महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी परीक्षेत कदमवाडी येथील तन्वी रहमान शेख या उत्तीर्ण झालेल्या असून पहिल्याच प्रयत्नात त्यांनी राज्यामध्ये पाचवा क्रमांक मिळवलेला आहे. त्यांनी काही काळ पुण्यातच परीक्षेची तयारी केलेली असून कोल्हापुरात विधी सेवा प्राधिकरण येथे सहाय्यक लोक अभिरक्षक पदावर त्या कार्यरत आहेत. मुलीने न्यायाधीश बनावे असे त्यांच्या वडिलांची इच्छा होती. 2022मध्ये त्यांच्या वडिलांचे निधन झाले. वडिलांची इच्छा पूर्ण केल्याचा विशेष आनंद असल्याची भावना यावेळी तन्वी शेख यांनी व्यक्त केलेली आहे.